नमस्कार देवा भाऊ, काल परवा तुम्ही माध्यमांना बोलत असताना तुम्ही एक स्टेटमेंट दिलं होतं की ओला दुष्काळ जाहीर करणं हे कुठल्याही नियमावलीमध्ये बसत नाही आहे. हे तुमचं ते स्टेटमेंट. सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की सर्वांनी हे स्टेटमेंट एकदा लक्षपूर्वक वाचावं. आणि राहिला प्रश्न ओला दुष्काळ नियमावलीमध्ये बसण्याचा, ज्या वेळेस 2021मध्ये महाराष्ट्रामध्ये भयानक पाऊस पडत होता त्यावेळेस राज्यामध्ये आघाडी सरकार सत्तेत होतं आणि भाजपचे देवाभाऊ विरोधी पक्षामध्ये होते. त्यावेळेस देवाभाऊंनी राज्य सरकारला एक मागणी मान्य म्हणजे मागणी धरून होते की राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा. मग त्यावेळेस तुम्ही ती केलेली मागणी नियमावलीमध्ये बसत होती का? आणि राहिला प्रश्न राज्यातील शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून त्यांना मदत करण्याचा, तर केंद्र शासनाच्या NDMAच्या निर्देशांकानुसार राज्यातील शेतकऱ्यांना इनपुट सबसिडी देण्याचा अधिकार हा राज्य शासनाचा असतो. केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे आणि राज्यामध्ये देखील भाजपचं सरकार आहे. मग केंद्र सरकार का महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मदत करू शकत नाहीये? पंजाबला जशी मदत मिळाली तशी इथे का मदत मिळत नाहीये? आणि दुसरा प्रश्न, देशाला सर्वाधिक उत्पन्न देणारा राज्य जर कोणता असेल तर ते महाराष्ट्र आहे. मग नेहमी कधी ना केंद्र शासनासमोर झुकणाऱ्या महाराष्ट्रावरतीच अन्याय का? याचं उत्तर आम्हाला सरकारने द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.